रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण संस्थेच्या आपल्या विद्यार्थ्यांच्या मनातील काही प्रश्नाची उत्तर जाणून घेत आहोत, त्याचं निरसन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे पियुष भरणे. बघूया त्याच्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे.
रामकृष्ण हरी. माझे नाव पियुष सुनील भरणे. माझा वर्ग नववी आहे. महाराज, मला एक प्रश्न पडला आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी कधी घेतली?
तर पियुषच्या मनातील प्रश्न असा आहे की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी कधी घेतली? या प्रश्नाचं उत्तर जाणून आहोत. थोडासा आपण माऊलीबद्दलचा सविस्तर जो काही परिचय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आजपासून सातशे अठ्ठावीस वर्षापूर्वी ज्ञानोबाराय या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अवताराला आले. या आळंदीमध्ये सिद्धपेठामध्ये माऊली बागडले, मोठे झाले आणि जगा वाटावं असं ज्ञान त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्यासाठी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ दिला. हरिपाठ, चांगदेव पासष्टी आणि अमृतानुभव असे फार उत्कृष्ट आणि जीवाचं कल्याण करणारे चार ग्रंथ ज्ञानोबारायांनी आपल्याला दिले. आणि वयाच्या एकवीस वर्षानंतर माऊलींनी समाधी घेण्याचं ठरवलं. समाधी घेण्यासाठी माऊली पंढरीला गेले. पांडुरंगाला कार्तिक वारीला गेल्याच्या नंतर सांगू लागले की मला माझं काम पूर्ण झालेलं आहे, आता मला गेलं पाहिजे, समाधीस्थ झालं पाहिजे. आणि पांडुरंगाला वाईट वाटलं की विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. पांडुरंगाला आवडणारा भक्त म्हणजे संत श्रेष्ठ ज्ञानोबा आहे, नामदेव महाराज. असे बरेच संत देवाला आवडतात. संतांना देव आवडतो किंवा सामान्य जीवाला देव आवडतो, पण देवाला कोण आवडतं हे फार महत्वाचं आहे. मग पांडुरंगाने सांगितलं की तुला बाबा, ज्ञानोबारायांना सांगितलं, ज्ञानोबाराय तुम्हाला मी समाधी देईन, पण कार्तिक सुद्धा नाही तर कार्तिक वद्य एकादशीला आळंदीची यात्रा भरेल त्या ठिकाणी कार्तिकीच्या त्रयोदशीला मात्र आपण समाधी सोहळा करूया, कारण की एकादशीला भक्त येतील, द्वादशीला त्यांना पारणं सोडायचं असतं, म्हणून आपण त्रयोदशीच्या दिवशी आपण समाधी देण्याचं ठरवलं. आणि माऊली परत आले आळंदीमध्ये. ठरल्याप्रमाणे सगळीकडे माहिती पसरली, चर्चा झाली, सगळी संत मंडळी या ठिकाणी आले. साक्षात पांडुरंग रुक्मिणी मातेसहित या ठिकाणी आले आले आणि त्या ठिकाणी सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर माऊलींना उत्तरेला तोंड करून समाधी देण्याची जागा ठरली. नामदेव महाराजांचे चार पुत्र नारा, विठा, महादा, गोदा हे चार पुत्रांनी ती जागा स्वच्छ केली, सारवली. त्या ठिकाणी धूप, दीप, अगरबत्ती लावून पवित्र अशी ती जागा स्वच्छ केली, पवित्र असणारी जागा स्वच्छ केली. आणि मग देवाने आणि श्रीगुरु असणारे निवृत्तीनाथ महाराजांनी माऊलीच्या हाताला धरलं. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. असा तो प्रसंग बघून सर्वजणांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, गहिवरायला लागले, देव देखील रडायला लागले. रुक्मिणी मातेनं पाहिलं देव रडतात, विचारलं का रडताय? जगाला तुमचा आधार आहे आणि तुम्ही रडता. पांडुरंग सांगू लागले, देवो म्हणते रुक्मिणी, हा एकच योगी देखिला नयने, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी, धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी न्याहाळी, तो धावत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा, दर्शन याचे निहुती. असं सांगितल्याच्या नंतर ऐसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाचिया कुशी ज्ञानदेव जन्मले. असा हा संत ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा आपण काही दिवसापूर्वीच हा सातशे अठ्ठावीसवा समाधी सोहळा आपण संपन्न केलेला आहे. तर माऊलींना समाधी घेऊन सातशे अठ्ठावीस वर्ष झालेले आहे. आपण धन्यवान आहोत, भाग्यवान आहोत की आपण महाराष्ट्रासारख्या भूमीत जन्म ज्ञानोबारायांच्या चरणाच्या जवळ आपल्याला राहता येतं. पूर्ण जगाला ज्यांची आस लागली असे ज्ञानोबाराय, जगामध्ये ज्यांचं पसायदान घेतलं जातं, म्हटलं जातं, असे ज्ञानोबाराय त्यांच्या भूमीत तुम्ही आम्ही राहतो. अनेक वारकरी मंडळी काही काळासाठी का होईना या ठिकाणी येतात. खरोखर आपण धन्य आहोत, भाग्यवान आहोत, कारण की ज्याच्यासाठी पांडुरंग रडतो तो ज्ञानोबाराय. ते ज्ञानोबाराय किती धन्य असतील, त्यांच्याबद्दल आपल्या शब्द नाहीत आणि शब्दामध्ये आपण ते वर्णन करू शकत नाही. अशा या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी संपलेलं आहे. तर मंडळी, महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुमच्याही मनात काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा. चांगले विचार ऐका, चांगल्याची संगत करा. धन्यवाद. रामकृष्ण.